मॅम, बाळाचं वजन दोनच किलो आहे, तर मला थोडं टेन्शन आलं की पुढे कसं होईल का?
अरे don't worry, we will practice K M C. काय असतं K M C?
ओके.
Kangaroo mother care. तो यात काय करायचं आहे ना की बाळाच्या स्किनला म्हणजे त्वचेला तुझं स्किन, तुझी त्वचा डिरेक्टली टच व्हायला पाहिजे. That is called as skin to skin contact.
okay.
Okay. त्याच्याने काय होईल ना की तुमची बॉन्डिंग खूप जास्त वाढेल. ओके. आणि though that bonding, those feelings will enter your brain. त्याच्याने तुझं प्रोलॅक्टिन जो हॉर्मोन असतो ज्याच्याने ऍक्च्युली दूध जास्त वाढतो इन अमाऊंट्स, ते जास्त वाढेल, राईट? तुला चांगलं दूध येणार आणि ऑटोमॅटिकली चांगलं दूध जेव्हा तो घेईल, वजन जास्त वाढेल, प्रतिकार शक्ती जास्त वाढेल. ओके.
ओके.
दुसरं म्हणजे हायपोथर्मिया, that is बाळाचं जेव्हा टेम्परेचर कमी होतो, तर this is actually a high risk condition थोडीशी. ज्या ज्या बाळांचं वजन कमी असतो किंवा जे प्रीटर्म बेबीज असतात त्यांना हायपोथर्मिया म्हणजे टेम्परेचर जे कमी होतं ना बॉडीचं, that is called as hypothermia. तर त्याचा एक थोडासा धोका असतो, राईट? सो जेव्हा when you are putting him skin to skin contact जेव्हा असतं तर ते ऑटोमॅटिकली टेम्परेचर पण your warmth he you are giving it to him, so त्याचा पण एक एक्स्ट्रा फायदा भेटतो. So you have to practice K M C, that is kangaroo mother care.